पहिल्यांदाच आलोय बरं का महाडमध्ये. तुम्ही पण पहिल्यांदा आला ना? तर इकडे श्री श्री रविशंकर महाराजांचा कार्यक्रम आहे, सत्संग सोहळा आहे ना. तर मिलिटरी कॅम्प पण झालं आणि सत्संग सोहळा पण झालं म्हणून आम्ही आलोय बघा. प्रतापगड तेवढं बघितलो आणि आता आलोय आम्ही महाडमध्ये. तर आज इकडचे कार्यक्रम उरकल्यानंतर बघायचं तर रायगडला मुक्काम होतोय का महाडला, बघा. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, म्हणजे कळेल तुम्हाला.
गाडी गाडी.
साहेब, कार्यक्रम कुठे? इकडे जाय का पुढे? पुढेच जायला लागते. हां, जत साहेब.
हॅलो.
इकडं साहेब.
तर बघू शकता इकडं महाडमध्ये हेलिकॉप्टर पण आलंय. कशासाठी आलंय काय माहित नाही बरं का. तर गाईज, आता आम्ही चालत चाललोय बघा इकडे. गाडी पार्किंग लांब केलंय, त्यामुळे आम्ही सगळे चाल फक्त या कार्यक्रमासाठी आलो होतो, पण आता जवळ रायगड पण आहे, प्रतापगड पण आहे म्हणलं आता फक्त हे एकच कार्यक्रम बघण्यापेक्षा आता आलोय तर दोन्ही पण गड बघून जायचं म्हणलं आता. मग त्यामुळे आम्हाला एक दोन मुक्काम तर करावं लागणार. गड काय एका दिवसामध्ये होण्याचं गोष्ट नाही आहे. आज प्रतापगड आम्हाला फक्त गडबडीत एक 2-3 तास तेवढंच बघायला भेटलं. आम्ही काही गाईड पण घेतलो नव्हतो. तसंच काय नाही, 2-3 तास फिरून आम्ही बघितलं. माहिती काही मिळाली नसल्यामुळं गड पूर्णपणे व्यवस्थित बघायचं होत नाही. फक्त बघायचं होतं पण माहिती काही मिळत नाही. मग एखादं गाईड वगैरे घेतलं ना आपण, संपूर्ण माहिती पण मिळते आणि गड पण बघायचं होतं आहे. पण आम्हाला इथे कार्यक्रमाला 5 वाजता बरोबर हजर राहायचं होतं, म्हणून आम्ही फक्त फिरून 2-3 तास गड बघून आलो आहे, प्रतापगड. तर आता बघा इथले कार्यक्रम आम्ही आवरणार आणि मुक्काम बघू आता कुठे करायचं होतं. मग उद्या आम्ही उद्या सकाळी लवकरच 7 वाजेपर्यंत रायगडला पोहोचणार आहे. मग बाकीचे म्हणते जाताना रोपवेनं जाऊया, येताना ट्रेकिंग करूया. तर माझं म्हणणं आहे जाताना ट्रेकिंग करूया आणि येताना रोपवेनं यायचं. तर बघू काय फायनल डिसिजन काय होते. तर मुलं पण आता सगळी आज दमलेत, उद्या चालायचं होत नाही मुलांना. बघू आता मग कसं कसं होते. मुलं हो म्हणली तर जाताना ट्रेकिंग करायचं, मुलं नको म्हणले तर मग रोपवेनं जायचं. तर ब्लॉगमध्ये
नाही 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 नाही, पायऱ्यानंच जायचं. मागल्या वेळी रोपवे अनुभव घेतलाय, 5 मिनिटात लगे वर जाते.
चालतंय, बघू मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. संध्याकाळची वेळ पण झाली, किती छान सनसेट व्हायला लागलाय. आणि कोकणामध्ये एवढं छान वातावरण आहे ना, असं वाटतंय आपलं सांगली जिल्हा सोडावा आणि इकडे येऊन राहावं. एवढं छान डोंगर, दर्या, झाडं झुडपं आपल्या गावाकडं. आपण अहो कसं आहे माहिती आहे काय, आपल्या गावात आपण आपल्या जिल्ह्यात भरपूर पिकवतो आम्ही शेती, पण काही इकडं काही पिकवत नाही त्यांनी.
डोंगर दऱ्या असल्यामुळे इकडं ज्वारी, बाजरी, गहू असलं फारसं काही दिसलंच नाही आम्हाला. पण वातावरण एवढं छान आहे ना इकडचं. इकडे प्रत्येक कणाकणात आपल्याला महाराजांची आठवण येते. प्रतापगडावर गेलो ना तर त्यावेळेस देखील महाराजांची एवढी आठवण येत होती ना, असं वाटत होतं ह्या म्हणजे त्या ठिकाणी महाराज होऊन गेले. म्हणजे आपण इथं आलो तर आपण पण किती पुण्यवान आहे. प्रत्येकजण म्हणजे गडांना भेट दिली पाहिजे. प्रत्येक गडाला जमलं तर प्रत्येक गडाला भेट दिलीच पाहिजेत. आमचं फक्त प्रतापगड आणि रायगड तेवढं झाले बघा आता. तर जमलं तर प्रत्येक गडाला आपण भेट दिलीच पाहिजे असं मला वाटतंय. का तर गडावर आलं ना खरोखर महाराजांची आठवण येते बरं का. तुम्ही गडावर नक्की येऊन बघा, मग कळेल तुम्हाला. तर इकडे बघा माझ्या बाळाला आज खूप दमले माझं पिल्लू आज. का तर तिला बघा गाडीमध्ये 2-4 वेळा वॉमिट झालं, त्यामुळे दमले ती आज. किती चेहरा तिचा बारीक झाला आहे बघा, इकडे चालायला पण नको म्हणायला लागल्या. त्यामुळं माझं म्हणणं आहे जरा उद्या ट्रॅकिंग म्हणजे जाताना ट्रॅकिंग करायला नको रायगडला, रोपवेनं जाऊया. बघू काय फायनल होते. तर मंडळी तुम्ही इकडे बघू शकता तयारी किती जोरदार चालू आहे. तर रविशंकरजींचं आमच्या गावात पण स्कूल आहे बरं का, श्री श्री ज्ञान मंदिर मनाळी. तिकडेच आमचं समर्थ वगैरे शिकला आहे ना रे. समर्थ समृद्धी आमची पहिली दुसरी त्यांच्या स्कूलमध्ये झाली आहे बरं का. बघू शकता गर्दी किती आहे इकडं. आणि गर्दी पण तितकीच आहे आणि छान जोरदार तयारी पण असेल. आणि ह्या अशा वातावरणामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे, खरंच खूप छान वाटतं इकडं. कार्यक्रम चालू झालेला आहे, तुम्हाला ऐकू येत असेल आवाज. आणि त्याचसोबत तुम्ही या सनसेटचा पण एक सुंदर व्ह्यू बघू शकता इकडे.
कोकणात म्हणजेच महाडला प्रत्यक्ष यावे आणि आज ती इच्छा पूर्णत्वास आली.
इकडे बघा, आले आले स्वागतासाठी बघा पाण्याची बॉटल पण दिलेत, तिळगुळ पण दिलेत आणि असं एक गोष्ट पण दिलेत बघा.
आमचे जे बाल
तर मंडळी तिकडे तयारी बघू शकता तुम्ही, गर्दी किती आहे, खुर्च्या पण किती मांडलेल्या आहेत. अजून लोकांची गर्दी भरपूर नाही आहे, अजून येणार आहेत लोक इकडं. पण व्ह्यूज बघू शकता तुम्ही इथलं, किती छान जोरदार तयारी आहे.
जगाला दिली ती युद्धकला काय असते हे डोळे बंद ठेवून दोघी जणी खेळतील आणि त्यांना आपण टाळ्यांच्या गजरामध्ये दाद देऊयात. दोघींच मिळते टाळ्यांच्या गजरामध्ये द्वंद्वाला साथ देऊयात आपण.
हम्म.
ठेवून लिंबांचं लिंब कापणार आहे.
श्री श्री ज्ञान मंदिरची विद्यार्थिनी श्रेया आपल्यासमोर डेमो देण्यासाठी रेडी आहे.
पण हे कॉपीराइट पडत नाही, कॉपीराइट पडत नाही, दिसत पण नाही.
60 किलो, 70 किलो जो भी है, 80-90 किलो, अपना शरीर का वजन को याद कर ले। हम इस दुनिया में आए सिर्फ 2.5 किलो वजन के लिए, 2 किलो वजन से आए। अब इस वक्त हमारे शरीर में 70, 80, 90 किलो वजन है। इस वजन को जहां कुर्सी में या जमीन पर आप बैठे हो वहां रखते हैं। मन ही मन शरीर को इस सम्मान करें, अपने शरीर को सम्मान करें। यह ईश्वर से मिला हुआ अद्भुत then है। अपना शरीर एक अद्भुत then. 20, 25, 50 साल बाद ये शरीर लौट के प्रकृति में विलीन हो जाएगा, भस्म हो जाने वाला है हमारा शरीर। अब जब हमारे पास है, शरीर को हम आदर करते हैं, सम्मान करते हैं। एक और गहरी सांस लीजिए और छोड़े। कंधों को ढीला छोड़ दें। पाँव पर अपना ध्यान ले जाते हैं।
तर बघा, आता इकडचं कार्यक्रम आमचं उरकलेलं आहे सगळं. रविशंकरजी पण गेले आणि पब्लिक पण बघा आता निम्मे अर्धे गेले इकडले आणि आम्ही पण चाललोय आता. एकदम मन आपलं काय म्हणते त्याला, मन आपोआप नाचू लागलं बघा त्यांचं भजन ऐकून आणि त्यांचं ते सत्संग ऐकून. त्यांच्या सत्संगामध्ये देखील इतकी ताकद आहे ना, खरंच एकदम छान भारी वाटलं. आणि पहिल्यांदा आम्ही आलोय एकदम आणि रविशंकरजी पण महाडमध्ये पहिल्यांदाच आले होते. एकदम भारी. तर बघा, इकडे सगळ्यांना हवं तितकं बाटल्या फ्रीमध्ये वाटायचं चालू आहे पाणी.
तुझं करून बघा का मम्मी. तर काय, इकडे बघा, संध्याकाळचं जेवण पण चालू आहे आमचं. आता आमचं जेवण होऊन बसलोय आम्ही इथं. मम्मी आणि काकी अजून जेवत बसली ती.